तो तो का म्हटलं पण येळा मी कोण टाकलं का ना मागच्या वेळेस येळा येतो पडला का ना कुठतरी पाणी भरलं तर उच्चारला काय कोण पाहिजे कोणा का नेला ई असं झालं ना वावरात काही ठेवा का नाही लोकांचे भरू आता तर रस्त्यातली वस्तू काय उचलून न्यावं का बरं कोणा एक तर तो घास एवढा पातळ होऊन गेला तर नाही काही काय म्हणतो कुठे चाललं पाटील काय घेऊन म्हणतो अरे काय नाही ये येळा ठेवला ये ते गेला हरून आम्हाला बोलावलं याच काय कुळा म्हणजे माझ्याकडे झाले काय पेशंट प्रश्नच नाही जीवाला जी पुढे चेन पडत कोण नाही ना आता वावरत आहे डोंगरीनं कांदेनं गाच दुसरं काय राहणार आपल्या शिवाय माणसं पाटील आपणच माणस येत ना आपल्या शिवाय कोण राहणार मला पाटीलच हो बसता मी काय म्हणतो ते मी हा तुम्हाला आता विचार करण्यासारखी गोष्ट आहे एवढ्या लांबून होणार मी ज्या ज्या करत चाललोय पाखरा करतास करता। ना अरे ना बाबा जीव म्हणजे का थोड देखील मला चेन पडत नाही पण आता या पाटील की मुळ आणि माणूस की मुळ गावात जावाच लागत जावाच लागत गेलेच नसतेवर जरी असला ना पण काहीतरी काळ ढवळ करू ना आपण बराबर जाबा दाबी करू मी काय म्हणतो मला ना जरा पैशाची गरज होती पैसे देऊ ना पैसे अरे बाबा हे पाखरू अस देऊ आळंदी नाही आता लागत होती आले काय सांग सांग ना एटीएम आहे एटीएम आहे का हो चाल ना मला एटीएम काय मला काही चाल फोन पे पाठवलं नाही चालण फोन नाही ना माझ्या जवळ फोन माझ्यावर जवळ

माहिती ना मी हा आता मी दीड लाखाच एटीएम दिलं ना तर फक्त किती काढायचे माहिती का तीस लाख त्याच्यावर तशीच राहू द्यायची आपलं तीस हजार आणि हाँ। एक लाख वीस हजारच काढायची एक लाख घरी एखाद्या पोरानं किंवा मंडळीनं जर पाहिलं नको कुठने बरं चाललंय ना ना तेवढं विश्वास आहे म्हणून तर बर का पण मग खरंच तुमच्या सारखं माणूसच नाही नाही दोस्ती करायची आणि प्रेम करायचं म्हणजे नाही का गाणं काढलं प्यार कि या तो ना क्या हा का हा घाबरायचं रे खर्च किती हो फक्त जीवाला जीव देणारी व्यक्ती आहे ना ती नाही का तुझ्यासाठी काही पण बरोबर तस माझ्यासाठी काही पण मी पण तेच म्हणते तुमच्यासाठी काही पण हो कारण तुम्ही आवडत या मला तुमचं काय आणि ते चष्मान ते ते आणि आपल्याला दोस्ती करायची ना मनापासून करायची खरंच वरवर मायान उपायची बाय तुम्ही तर मी तुमचंच नाव मी जाऊ म्हणजे तुम्ही आता घरी बी गेलाच नाव काय वेळ लागले काही समजत नाही मला काय काय नाही करत ना मग तुम्ही आता आयफोन घेऊन दिला आता लगेच एक लाख वीस हजार पैसेच पैसे अजूनही बी ना नंतर महिना पंधरा दिवसा आपले काने ओपले ना पैसे पैसेच पैसे हा का हो मग मला घंटन करशाल का एखाद्या वेळेस ते तर एकदम सोप आणि पुन्हा जर यात्रा गाडी जर निघाली ना परवानगी काढून घ्यायची माहेरला जायचं आणि नाही मग आता काय करा तुम्ही जा आता येईल कोणी बरं मग आता काय तुम्ही जा ना मग आता बरोबर मग आता काय करणार तू आता पैसे घेतले ना मी मला पैसे लागत होते मग आपण नंतर भेटू कधीतरी कधी असं कधी काय मरायला लागलो का आपण लगेच नाही मरणार तर नाहीच मरण हां मग मी येऊ का हां या मग बर मला फोन कर हां हां करते मी तुम्हाला पाहू गेली कट कट नाही तर म्हटलं असता चाल घरी आणि चाल घरी घरी मानावर आहे एक तर पुढं घरी नेऊ चला घेते घास कापून जनावराला घास कापत आहे एक लाक वीस हजार भेटले पण अजून काय म्हणतेच मारुती माहिती येथे काय नाही ये नाही दोन तीन दिवस मजूर केलाय ना घरकुला काय आता बरेच संडास आले शेतीचा संडासा खरे काय मला पाहणं गरजेचं आहे ना हा, हा. बरोबर मग या, या ना तिकडं मायाकडे काय माया बी द्या ना घराचं काहीतरी करून हा देऊ देऊ करून आता तो तो मोरच्या

मा, मा खूप <coughs> काम, <coughs> मा काम मा वर, लागली कामाचं काय घेऊन बसले मायापेक्षा मला चुंपड घ्या चुंकट लागली पर मग पन्नास हजार कसे द्यायची पण साठ साठ हा काय काऊ द्यायचं घ्यायचं का आता महिन्यात शिकली मग आता मला का काय करावं लागतील संडस खावा लागतील काय संडस खावा लागतील म्हणजे जे लोकांचे जे काम आहे ना ते थोडे स्टॉप करावं लागतील बरं शंभर संडाच ना मला पन्नास दाखवा लागतील सँडस खायचा संडास नाही त्याच्यातले पैसे खावा लागतील ना मग बरं तुम्ही काही खावा द्या माझं काय तुमचं काय मग आता द्या पण माझं काय बर तुमचं काय सांग ना तुम्ही तुम्ही जे माशान ते तुमच्यासाठी काही पण पडता तुला पन्नास हजार रुपये द्यायचे साठ हजार रुपये द्यायचे पण मग माझं सुद्धा काहीतरी मनोरंजन झालं भाई मनोरंजन ना होईल ना तुमचं तुम्ही मानते ते माया आलं लक्षात पण या मा आता तुम्ही उद्या या ना उद्या हो देई आठ विषय नाही तो काय विषय नाही पण मग याच्यामध्ये बदल झाला भाई बदल काय काय दगडा विषय नाही जर चूक झालीच होणारच नाही तुला बाई तुला तर सडच बांधून देणार नाही पण तुला गावात सुद्धा हाग देणार नाही गाव सुद्धा हगंद नाही हगंदरी मुक्त गाव करायची आपल्याला हां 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 ते 60000 <laughs> ते 60000 <laughs> का लगेच भेट आता अजून पडले मां मनोज तोल मला माला लई जाऊ इच्छा होती पण मी फक्त तुमचाच विचार करते माहिती काय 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 सरपंचानी प्रश्न आणि माझे बेटांना म्हणजे पाच एवढा वर्ष पोहोचवर गेला ना आता नाही बसत पण मी सांगतो मी येणार हां येणार पण चुडी चुडी

चार पाच तास जाऊन जातो ना एवढ्या लवकर काय लिहायचं घ्यायचं ना कुठं गावाला काढून जाऊन नवरे बर बर या मग पाहू आपण काय कारण कसं अंधारात आहे ना इकडे तिकडे सरपंच फार काय जायला लागला तू लोक माझ्या काही सरपंच कुठं लफड ना हा ते बी नाही ना खराब होईल मग रेकॉर्ड माझं डाऊन होईल मग पैसे आता ए टीएम जाऊन जाईल ना सगळं हा का ए टीएम वर काही जास्त आहे का ए टीएम चार पाच लाख आणि गावचे पैसे ना तीन सगळे त्याचे तुझे काय मला काय फक्त सात हजार काढेल काय काढ तुला काय लागन ते काय काय लागन ते वहिनी ए टी एम आहे हो पण तुमच्यासारखं कोणीच नाही बर का खरंच तुमचं नाव मध्ये जसं मी सरपंच झालो ना तशी एक बाय मला फिरी झाली नाही मला वाटलं सरपंच झालं ना तर बाबाया मला फिर्या होती एक सुद्धा फिरी नाही झाली फक्त तू फिरी झाली मला बस मला नाही दिवसाची आवडते तुम्ही खरंच हा या मग उद्या हा उद्याच काय धोसाच काही घेऊन येऊ का नाही नाही काही नाही किती आणू एक किलो पिटी जाऊन तुला पीठी बरोबर जाऊ का मग बर का आता बहिणी आता संडास खातोस किंवा करताय ना गावात सेंटर नाही झालं तरी चला पण बारा तू पाहिजे तुला इतकं सेंटर नाही एवढं भांडा आणतो सेंटर जमला आता आपल्या कार्यक्रम झाला हा वै आज येई गे तू तू जात जात मला झोपकायची का किती राहत मग म्हटलं पैशाचं टेन्शनच मिटलं कारण दोघाचे हातामध्ये म्हण ते माणसाचे पैसे याचे पैसे मकर पैसे काढून घेते आणि चालले ते आता पुरतो नाही तर काय मग आता एवढे पैसे आले हातात कोण थांबणार आहे का संडास खाय नाही तर काही खा तर भाजी घेऊन आले गावरामध्ये सगळं वरलंय कपडे खराब झाले चिखल चिखल झालं भाजीला फुलं येऊन गेले म्हणलं ही काय काय असं हे फुलं आले मोठली झाली अशा पैशाचं नाश होऊन जातो आपल्याला बोलवेले जाण गरजेच्या वेळेवर बायजानिका हा आले का पाटील लवकर मध्ये आता वेळेवर तुम्हाला म्हटलं होतं नंतर थोडा वेळ आणि का बरं आधी ये आहे घरी कोणी रात्र ना तिला काय टाइम लागणार म्हणजे मग काय बोललं तुम्ही म्हणजे बोलवलं कशाला तुम्हाला बोलवलं मी तस नाही म्हणत मी काही चांगलं मोठे माणूस आहे मग मग थोडे तुम्ही आलो आता थोड्या वेळा न्यायच होतं ना मग लय आले तुम्ही खायव त्यामुळे माझं कसं महत्वाचं माहितीये काढून ठेवता का मला गरम झालं बाबा गरम झालं का

तो तो <laughs> मी त्याच्यावर डोळा ठेवला होतो त्यानवर तू ज्याला मग आता मला काय अडचण नाही का बस नाही वेळ कमी मला काय लोक पाहते मी सरपंच शेवट जर बकोला तर सरपंच सगळी पंचत होऊन जाईल किंमत कमी होती लोक मला रेडिओ काढून घेते व्हायरल करतील पण आता कशाला आले तुम्ही म्हणजे मी काय म्हणतो ते मला वेळ कमी शहादा खोटा बोलायचा नाही मी जाणतो चल फटका नको टाइमपास करू आता कुठं सरपंच मला माझ्यात

तुम्ही एवढं करते का मग ऐका तू पाटील आहे ना हां त्याला काय बोलणार त्याचा काही दोष नाही हं बघा तुम्ही घरात आले ना मी तुमच्या मागे चालू हां हां माझे आधी बसले पाटील नाही हो चला बाहेर चला बा तुम्हाला सांगतो तुमचा पाटील होता नाही राजनामाचा तुमचा पाटीलचा राजनामा नव्हता तुम्ही नाही नाही तसे काही नाही तुमचं सगळ्यात गौरव काय समजला बरं मी काय करतो बाहेर बाहेर पाटले शपथक येतो बायकाकडे प्रश्न आंसर पण त्याला सोपतो का म्हणजे मग मी तुम्हाला पाहिला आलो पाहायला आहो मारू कोतरी मने पाटील तिकडे बकळच्या घराकडे गेलाय मने बकळीच्या घराकडे मग आम्हाला गावात गस्त घालणं आमचं काम आहे हां आवते ना ते गावचे पाटील म्हटलंर मग मी बोलिला या या म्हटलं ते बाकीचं सोड माय माय पैसे परत दोन टाक काय ते काय ते पैसे पैसे माझं मी कोण नाही कशाच्या मला सांगितलं मला साठ हजार रुपये कधी आपल्या घरी काय अडचण नाही काय पोलीस पाटील सरपंच मी काय सांगू तुम्हाला काय सांगू नको माझे पैसे पाहिजे मला अपमान झाला अपमान सरपंच अपमान झाला अपमान काय तेवढं काय माहिती सरपंच तुम्ही दिले साठ हजार मी एकशे लाखवीस हजार दिले बाई दोघांचे पैसे देऊन मला माहिती तुम्ही कसे लोक आहे गावातले तुम्ही काय मला चांगल्या कामासाठी पैसे दिले नसते ऑपरेशन केलं त्याच्यासाठी मी तुमच्याकडून पैसे घेतले दिलेच नसते मला गॅरंटी ना म्हणून मी तुम्हाला फोटो बोलून पैसे घेतले तर मी तुमचा एक एक रुपया देणार आहे मला काही तुमचे पैसे ठेवणार नाही तर तुम्ही गावात कोणला चांगल्या निमताने पैसे देऊ शकत नाही पाटील

तुम्ही काय एवढे नाराज नको चला माझी चहा पाणी घ्या मग जा तुम्हाला पैसे द्यायला चे मी पण तुमचे वापस देणार जाऊ दे पाटील तिच्या नवऱ्या करता तिने जीव काढलं बिचार हा बरं चाल पण असे दिले असते म्हणायला नाही आता मला ते सडच खाता नसत हा बर चला ठेवा सरपंच सरपंच बोला पाटील